नमस्कार मित्रांनो, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी आत्ताच लाईव्ह स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की जर आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर, म्हणजे हे शेवटचं आव्हान केलं आहे. यानंतर त्यांनी सांगितलं की आम्हाला आता पत्रकार परिषदसुद्धा घ्यायची नाही आणि प्रत्येक वेळेस उठून प्रत्येक वेळेस तेच गाणं गायचं नाही. आमचा कार्यक्रम ठरलेला आहे, आम्ही तो कार्यक्रम करणार, आमरण उपोषण करणार, 5 जानेवारीपर्यंत वाट बघणार. आणि त्यांनी आज फायनल स्टेटमेंट दिलं की आमच्या मागण्या जर पूर्ण नाही केल्या तर आम्ही सरकारचा पान उतारा करणार. आणि हिंदीमध्ये जी म्हण होती, जी शायरी, ती शायरीचं नाव घेत घेत अगोदर ती शायरी ऐका.
चांगलीच गोष्ट आहे. ते काहीतरी म्हणतात ना हिंदीत, देर हा देर आले दुरुस्त झाली, चांगलं झालं.
तर अशा पद्धतीने जरांगे पाटलांनी बोलताना सांगितलं की देर आए पर दुरुस्त आहे, असं त्या शायरीचा अर्थ आहे. उशिरा का होईना आलात पण दुरुस्त आलात, सुधारून आलात. म्हणजेच devendra fhadnvis सरकारने सांगितलं की आम्ही आरक्षण देण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत, यामध्ये आमचं सरकार सहमत आहे, देणाऱ्याच्या बाजूने आहोत, असं एकनाथ शिंदेसुद्धा 1.5 वर्षापासून सांगत आहेत. कुणबी नोंदी सापडल्या, प्रयत्न चालूच आहे. हैदराबाद गॅजेट असेल, 2004पासून सर्व काही नोंदी सापडलेल्या. आता मराठा आणि कुणबी एकच आहेत असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. आम्हाला ते डिक्लेअर करा, ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, आम्हाला बाहेरचं आरक्षण नको. हे सर्व काही मागण्या आता आमच्या मान्य करा आणि आम्हाला हे तात्काळ दिलं पाहिजे, नाहीतर तुमचा सरकारचा म्हणजे आम्ही सर्व मराठी मिळून पान उतारा करताल. मराठ्यांना आदेश दिला, आता उठा, मार्गी लागा, आपल्याला उपोषणाला जायचं आहे, आपल्याला संघर्ष करायला जायचं आहे, उठा, असं सांगितलं. आता यामध्ये जरांगे पाटलांनी ठाम मत घेतलेलं आहे की आरक्षण घेणार, माझ्या मागण्या पूर्ण करणार आणि तेही मला ओबीसीतूनच पाहिजे, असं ठाम मत जरांगे पाटलांनी मांडलं. आणि दुसरी साईड ओबीसी, तिकडून ते पण ठाम आहेत की आम्ही आरक्षण ओबीसीतून देणार नाहीत. आता यामध्ये वाद असा आहे, जरांगे पाटील म्हणतात आरक्षण ओबीसीतून पाहिजे, लक्ष्मण हाके, वाघमारे किंवा ओबीसी नेते आरक्षणाला धक्का लागू देणार नाहीत, आमच्या मुलाबाळांचं आम्ही नुकसान करणार नाहीत, असं दोन्हीही वादविवाद चालू आहे. यामध्ये अशांतता निर्माण होते. गेले 1.5 वर्ष झालं यावर काही मार्ग निघत नाही. माझं स्पष्ट मत आहे, माझं वैयक्तिक, आता महायुती सरकार असेल किंवा विपक्ष असेल, आता महाविकास आघाडी असेल, या सर्वांनी महाराष्ट्राचं कल्याण जर भविष्य जर पाहिजे चांगलं, भविष्य जर चांगलं असावं असं वाटत असेल, जनसामान्यांमध्ये विस्कळीत अस्थिरता निर्माण होऊ नये असं जर वाटत असेल, तर माझं स्पष्ट मत आहे, सर्व नेते मंडळींनी महायुती, महाविकास आघाडी सर्व नेते मंडळींनी एका ठिकाणी बैठक घ्यावी. ती बैठक एक दिवस दोन दिवस चालू द्या, काही अडचण नाही. त्या बैठकीमध्ये तोडगा काढायला पाहिजे की maratha arkshan नेमकं कसं दिलं जाईल, त्याचा पर्याय काढला पाहिजे, त्यावर चर्चा केली पाहिजे, कसं नियमामध्ये बसलं पाहिजे, OBCला सुद्धा धक्का नाही बसला पाहिजे, मराठा आरक्षणसुद्धा मिळालं पाहिजे, यावर तोडगा सर्वांनी मिळून काढायला पाहिजे. परंतु तसं होत नाही. का? कारण यामध्ये परेशान आणि बेजार आहे तो म्हणजे मराठा समाज. आंदोलन करा, मोर्चे काढा, दौरे करा, कामधंदा सोडून आज त्यामागे फिरताय दिवस रात्र डोळे फोडून. जरांगे पाटील परेशान त्यामध्येच. पण सरकारला हे का समजत नाही? सर्वांनी मिळून आरक्षणाचा मुद्दा घ्यायला पाहिजे, पण हे सर्व एका ठिकाणी येत नाहीत, त्यावर चर्चा करत नाहीत. याचा अर्थ काय? कोणाच्या तरी पोटात दुखतंय, आरक्षण मिळायला नाही पाहिजे असं कोणाला तरी वाटतंय. पण यामध्ये मूर्ख निघतोय तो म्हणजे आपण. कितीही फिरला, कितीही केलं तरी याला काहीच अर्थ नाही असं तर सध्या दिसून येत आहे. परंतु होईल तेवढे प्रयत्न जरांगे पाटील करतायत. कुणबी नोंदी सापडल्या आणि काहीतरी अजून होईल, दबावाखाली येऊन काही ना काहीतरी अजून फायदा होणारच आहे. पण याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये सांगा. जरांगे पाटलांनी शेवटचं आव्हान दिलेलं आहे, महायुती सरकारपुढे चॅलेंज ठेवलं आहे की आम्ही खातेवाटप झाल्यानंतर, तुमचं सरकार स्थापन आता झाल्यानंतर, मंत्र्यांची शपथविधी झाल्यानंतर आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहोत आणि हे आमरण उपोषण हे सर्व मराठ्यांचं असणार आहे आणि शेवटचं असणार आहे. तुम्हाला वळवळ करू देणार नाहीत ना बुळबुळ करू देणार नाहीत असं जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं आहे. तुम्हाला रस्त्यानं फिरू देणार नाहीत, मराठ्यांचा नाद करू नका, मराठी लय बेकार आहेत असं स्पष्ट जरांगे पाटलांनी शेवटचा इशारा दिलेला आहे. तर यामध्ये जरांगे पाटलांची मागणी योग्य आहे की अयोग्य आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आरक्षणाचा तोडगा आर्थिक निकषावर काढायला पाहिजे हे विलासराव देशमुख, लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांनीसुद्धा चर्चा केलेली याच्या अगोदर. ज्या वेळेला ते सरकारमध्ये होते त्यावेळेला त्यांनी चर्चा केली. हा मुद्दा आजचा नाही, खूप दिवसापासूनचा आरक्षणाचा हा मुद्दा आहे. आर्थिक निकषावर द्यायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु त्यावर कोणी बोलत नाही. काय होईल काय नाही पुढं बघू. नक्की कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटेला प्रेस करा. धन्यवाद.